अवघ्या महाराष्ट्राचा आनंद उत्सव असलेला गणेश उत्सव आता राज्याचा उत्सव म्हणून साजरा होणार आहे. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आज अधिवेशनात याबाबतची घोषणा केली. गणेश उत्सवावर असलेले निर्बंध महायुती सरकारनं हटवले आहेत. आता या उत्सवासाठी सरकार 500 कोटी रुपयांचा निधी देईल, असंही नामदार शेलार यांनी जाहीर केलंय. त्यामुळं गणेश उत्सवाला आता सरकारी मान्यता मिळाली आहे.
लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य उत्सवाची अधिकृत मान्यता मिळाली आहे. आज विधिमंडळाच्या अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यामध्ये हा विषय मांडण्यात आला. त्यावेळी सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी याबाबत घोषणा केली. राज्यातील गणेशोत्सवावर असलेले निर्बंध हटवून गणेशोत्सवाची व्याप्ती वाढवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. या वर्षीपासून गणेशोत्सव हा राज्याचा उत्सव म्हणून साजरा होईल, अशी घोषणा नामदार आशिष शेलार यांनी केली. गणेशोत्सवाला सामाजिक, राष्ट्रीय आणि स्वाभिमानाची पार्श्वभूमी आहे. महाराष्ट्राचा अभिमान असलेला गणेशोत्सव यापुढे राज्याचा महोत्सव म्हणून साजरा करू, असं ते म्हणाले. दरम्यान पंढरपूरच्या वारीप्रमाणे गणेशोत्सवाचं नियोजन करावं, अशी मागणी पुण्याचे आमदार हेमंत रासने यांनी केली होती. त्यानंतर नामदार शेलार यांनी ही घोषणा केली. मात्र त्याचवेळी गणेशोत्सव मंडळांनी ऐतिहासिक परंपरा जपत सामाजिक आशयाचे आणि महापुरुषांवरील देखावे सादर करावेत, असं आवाहनही मंत्री आशिष शेलार यांनी केलं.